नमस्कार, तुम्हा सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल दुसऱ्या दिवशी, म्हणजे प्रकट दिनाच्या दुसऱ्या दिवशी. पण मी स्वामी महाराजांचा प्रकट दिन ज्या दिवशी होता त्या दिवशी हा शूट केलेला आहे. तर सकाळची लगबग चालू आहे. सकाळी सकाळी जेव्हा मुली स्कूलमध्ये जातात तर त्यांना टिफिन द्यावा लागतो सकाळच्यासाठी. थोडंफार स्नॅक्स वगैरे थोडं जसं आपलं खातील. आणि माझ्या दोन्ही मुली घरून काहीच खाऊन किंवा पिऊन जात नाही, दूध वगैरे काहीच नाही खात सकाळी सकाळी, कारण उठल्यानंतर आंघोळ वगैरे करतात आणि एखाद्या वेळेस जर त्यांना भूक लागलेली असली एखाद्या वेळेस खातात, पण असं डेली काही खात नाही. तर आज मी बेसनाचे चिले बनवणार आहे. सर्व व्हेजिटेबल्स जे माझ्या घरामध्ये फ्रीजमध्ये व्हेजिटेबल्स होते ते थोडे थोडे कट करून मी बेसन पिठामध्ये टाकलेले आणि त्यामध्ये मी थोडं तांदूळाचं पीठ टाकून छान असं तिखट मीठ, थोडासा किंचित गरम मसाला असं सर्व मिक्स करून छान त्याची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि तव्यावरती तेल टाकून ते मस्त शेकून घेतलेले आहे. यामध्ये ना स्पेशल मला आवडते शिमला मिरची. जशी आपल्याकडची शिमला मिरची थोडी वेगळी लागते, अशी थोडी तुरट तुरट लागते आणि इकडे ना जी सलाडमध्ये खाण्यासाठी वापरले जाते ते इकडचे असे स्वीट छान अशी चव असते. म्हणजे तुम्ही सलाडसाठी पण असे नुसतं काही न वापरता जर तुम्ही कॅप्सिकम इकडे तोंडी लावली तरी खूप छान लागते भाजीबरोबर किंवा कशाबरोबर, भाकरीबरोबर, भाजीबरोबर. तर मला खूप आवडते कॅप्सिकम यामध्ये किंवा उपम्यामध्ये पण मला कॅप्सिकम खूप आवडते इकडची टाकलेली. तर मी यामध्ये भरपूर रेड कलरचे कॅप्सिकम टाकलेले, त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे सर्व छान जे जे माझ्या घरामध्ये होतं ते ते मी टाकलेलं आहे. आणि मुलींना आज टिफिनमध्ये तेच देणार आहे आणि आमच्यासाठी सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये पण तेच बनवणार आहे. तर त्याचबरोबर मुलींना मग मी थोडी स्ट्रॉबेरी कट करून दिली, कारण की एखाद्या वेळेस ना त्यांना काही आवडते, एक म्हणजे दोन जर त्यांना दिला, काही दोन मेनू जर दिले तर त्यांना जे आवडते ते खाऊ शकतात. तर थोडे त्यांना मी अर्धा अर्धा चिला दिलेला आहे आणि त्याचबरोबर थोडी 4-5 स्ट्रॉबेरी पण दिलेले आहे. आणि आम्ही पण मग अदितीचे बाबा आज घरूनच काम करत होते, त्यांना थोडं काम होतं तर मग ते आज घरून काम करत होते, त्यांना पण मग छान चिले दिले करून गरम गरम आणि त्याच्याबरोबर दही घातलेले होते, दही दिले. नंतर माझं सर्व आवरून घेतलं आणि कधीकधी ना खूप गडबड होते. आज खूप कामं करायचे होते, खूप कामं होते आणि त्यात आज मला उशीर झाला. अन्वीने थोडे रात्री त्रास दिला, त्याच्यामुळे मग सकाळी पण उठायला उशीर झाला आणि उशीर झाला थोडा उठायला की मग थोडी गडबड होते. मी वरण भाताचा पटकन कुकर लावून घेतला आणि हे तुम्ही बघू शकतात, तर हे स्टिक आहे आपली शतावरी. जे आपण इंडियामध्ये शतावरीची पावडर खातो ते लोक इकडे फ्रेश फ्रेश अशी शतावरी शिजवून खातात. तर खूप हेल्दी असते आणि खूप महाग पण असते. हे लगभग पावभर शतावरी मी आणलेली होती.
तर हे मला मिळाली 5 युरोमध्ये, म्हणजेच आपले 450 रुपये इंडियन रुपीजमध्ये. या टाईमला खूप महाग मिळते आणि समरमध्ये खूप मिळते. समरमध्ये थोडी ही स्वस्त होती. इकडचा समर म्हणजे जून जुलैमध्ये थोडी ही शतावरी स्वस्त मिळते. ते एकदम ते लोक काय करतात, हे मस्त स्टीम करतात, बेक करतात बेक ओव्हनमध्ये आणि त्याच्यावरती पेपर वगैरे टाकून खातात. पण मी मस्त याची भाजी बनवते, खूप छान झटपट याची भाजी बनते आणि चवीला छान, हेल्दी पण खूप असते. तर सिम्पल आपलं मोहरी जिरं, त्याच्यानंतर लसूण बारीक चिरून आणि कढीपत्ता मी यात घातलेला आहे आणि हिरवी मिरची यामध्ये टाकून घेते. मिरची छान होऊ द्यायची. खूप झटपट अशी ही रेसिपी बनते. काहीच या रेसिपीला असा टाईम लागत नाही आणि खूप हेल्दी आहे. ज्या नवीन आई, बाळंतीण बाई आपल्याकडे शतावरीची पावडर देतात बघा दुधामध्ये टाकून. इकडे माझ्या सेकंड डिलिव्हरीला जेव्हा मला माहिती पडलं की ही शतावरी आहे, तेव्हा मी याची खूप भाजी खाल्ली डिलिव्हरीमध्ये. सुकी भाजी खूप छान होते. आणि त्याच्यानंतर मिरची छान झाली माझी, तर मी बारीक जी कापून घेतली होती शतावरीच्या स्टिक त्या टाकलेल्या आहे. आणि याबरोबर मी थोडंसं शेंगदाणे असे बारीक करून टाकलेले, शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. तर मी इथं शेंगदाणे भाजले नाही, डायरेक्ट मी बारीक करून घेतले मिक्सरला ते भाज्याची काही, कारण आपण थोडं ही भाजी अशी परतूनच घेणार आहे यामध्ये. तर शेंगदाण्याचं छान मी असं 4-5 चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. तुम्ही शेंगदाणे चे हे पीठ नाही टाकलं तरी चालते, हे तुम्ही स्किप पण करू शकतात. आमच्याकडे ना विदर्भामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी आहे की आम्ही शेंगदाण्याचं कूट टाकून <laughs> करत असतो. तर ते एक सवय आणि चवीला पण छान लागते. तुम्ही अशी पण करून बघा आणि विदाऊट शेंगदाण्याचं जे कूट टाकलेलं ते पण करून बघू शकता, छान लागते. भेंडीसारखी ही भाजी लागते, भेंडीसारखी पण तुम्ही करू शकता. तर त्याच्यानंतर मी हळद टाकून घेतलं आणि छान परतून घेते या भाजीला मी. मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला ही भाजी करायची आहे, कारण की हाय फ्लेमवरती थोडी कचवट राहू शकते. आणि ही कापायची कशी, तर जसं आपली भेंडी काही की पक्की झालेली असते, धोड झालेली असते, तर आपण भेंडी ती जी पक्की झालेली असते ते कापून फेकून देतो. तसं या स्टिकच्या ना मागच्या साईडला थोडं अशी पक्की झालेली असते, तर ते थोडी तोडून घ्यायची आणि ती यूज नाही करायची. जसं कापताना करकर जसा आवाज येतो ते आपल्याला घ्यायची नाही, कोवडी कोवडी घ्यायची, जसं आपण भेंडी कवडी कवडी कापून घेतो तशी. त्याच्यानंतर मी छान मीठ वगैरे टाकून घेतलं आणि थोडासा मी पाण्याचा शिपका मारलेला आहे वरून. नाही मारला तरी चालते. ती भाजी ना सुकी आपल्याला बिना पाण्याचीच करायची आहे, यामध्ये पाणी वगैरे ॲड करायचं नाही, कारण शतावरी आपोआप पाणी नंतर सोडते. जसं जसं ती शिजायला लागते तशी तशी ती पाणी सोडते. तर तुम्ही बघू शकता आधी खूप सुकी सुकी वाटत होती आणि आता खूप अशी ओली झालेली आहे. मी फक्त थोडासा पाण्याचा शिपका मारलेला आहे, नाही मारला तरी चालते. मला थोडी अशी ओली ओली करायची होती म्हणून मी वरून थोडा मारला. तुम्हाला जर आणखी याच्यापेक्षा सुकी करायची असली तर तुम्ही झाकण न ठेवता मीडियम गॅसवरती अशी छान तिला परतून घ्यायची. छान सुकी पण छान लागते.
हे शेंगदाण्याचं कूट न टाकता. त्याच्यानंतर यामध्ये मी छान भरपूर कोथिंबीर टाकून घेतली. भाजी आपली शिजलेली आहे. जशी आपली भेंडी शिजल्यानंतर थोडी नरम पडते तशी हे पण भाजी शिजल्यानंतर नरम पडते आणि झटपट बनते, खूप हेल्दी आहे. उन्हाळ्यामध्ये इकडे खूप स्वस्त मिळते, स्वस्त खूप नाही पण 2-3 युरोला, आता जी 5 युरोला मिळते उन्हाळ्यामध्ये 2-3 युरोला मिळून जाते. इंडियामध्ये मिळते की नाही माहिती नाही, मला वाटते बँगलोर साईडला मी बघितलेली आहे, बँगलोर साईडला मिळते अशी मार्केटमध्ये. पुण्यात तिकडे मुंबईला मिळते की नाही मला माहिती नाही, पण भेटली तर नक्की करून बघा. आणि त्याच्यानंतर मी वरण वगैरे लोणून घेतलं, कुकर झालेला होता, भात काढून घेतला. वरण जे होतं डाळ लोणून घेतली मी छान आणि त्याचं वरण करून घेतलं आणि आटा पण भिजून घेतलेला होता. चपात्या पटापटा चपात्या करून घेतल्या. तर स्वयंपाक माझा करून झालेला आहे. चपात्या वगैरे सर्व करून झालं. अदितीच्या बाबाला थोडं टाईम होता जेवायचा, तर म्हटलं प्रसादासाठी आपण बेसन लाडू करून घेऊया. तर आज मी महाराजांच्या प्रकट दिन आहे, तर महाराजांसाठी बेसन लाडू करत आहे नैवेद्यासाठी. महाराजांना तुम्हाला माहीतच आहे पुरणपोळी, बेसनाचे लाडू किंवा वालाच्या शेंगा यांची भाजी खूप आवडते. तर माझ्याकडे इकडे वाल वगैरे सुक्का वाल आणलेला आहे मी घरून, पण म्हटलं आज बेसनचे लाडूच करूया छान गोड एखादा पदार्थ. तर मग मी इथं एक वाटीनं बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाकून मी मिक्स करत आहे. त्याने काय होणार, जे आपले लाडू आहे ते छान असे रवेदार होणार. जसं बाहेरचं मार्केटचं बेसन तुम्ही पाहत असणार तर एकदम बारीक असं मिळते, तर त्याने ना ते चिटकते आपल्या तोंडाला. तर दूध टाकून छान असं चुरून घ्यायचं. छोटं आपले पोहे खायचे चम्मच, छोटे चम्मच दूध तुम्ही टाकून घेऊ शकता. तर बाजूला मी इकडे बेसन छान चुरून घेतलं आणि बाजूलाच मी पाक ठेवत आहे. तर तुम्ही बारीक साखर पण या बेसनमध्ये टाकू शकता, पण मला पाकाचं करायचं आहे, तर मी बाजूलाच पाक ठेवलेला आहे, पाक आपल्या लाडूसाठी. तर इथं मी एक वाटी बेसन घेतलं.
त्याच्यासाठी मी 1.5 वाटी साखर घेतली. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि साखर आपलं जितक्या पाण्यामध्ये आपली साखर बुडेल तितकं पाणी आपल्याला घालायचं. लगभग मला इथं 1 ते 1.5 वाटी पाणी टाकले, फक्त आपली साखर त्यामध्ये भिजायला हवी. तर छान मी असं मिक्स करून घेतली. आपली एकदा साखरमध्ये पाणी टाकल्यानंतर साखर असं छान फिरवून घ्यायची. तर इथं बघू शकता आपलं जे आपण पीठ घेतलेलं होतं आधी खूप असं बारीक होतं आणि आता मी चुरून घेतलं तर छान असं चुरून घ्यायचं 5 मिनिट. तर छान असं रवेदार आपले त्याचे लाडू बनतात. आणि तुम्हाला बर्फी पण करायची असेल तर बर्फीचे सेम प्रोसेस आहे. हे मी आज लाडू करत आहे, असंच तुम्ही बर्फी पण करू शकतात. एवढंच की बर्फी आपल्याला टीन डबे एखादा ज्यात आपण बर्फी बनवतो त्यात आपल्याला तूप लावून ठेवायची असते आणि लाडू आपल्याला जोडून घ्यायचे असतात. तर आणि यामध्ये बर्फी बनवायची असेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये खवा पण ॲड करू शकता. तर आता मी तूप घेतलेलं आहे. अंदाजे मी 2 ते 3 चम्मच तूप घेतलेले आहे आणि त्यामध्ये लो फ्लेमवरती मी हे बेसन छान भाजून घेणार आहे. वरून तुम्हाला जर असं वाटत असेल की आता तूप कमी पडते, पण सुरुवातीला तुम्हाला थोडं सुक्कं सुक्कं वाटणार आणि नंतर जसं जसं आपलं बेसन होत राहील तसं तसं छान ते बेसन तूप सोडत असते. तर तुम्हाला तेव्हा वाटलं की नाही आता आपल्याला यामध्ये तूप कमी वाटत आहे तर तुम्ही वरून पण तूप ॲड करू शकता. तर मी छान मीडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनिट लो फ्लेमवरती लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घेतलं. भाजण्याची घाई करायची नाही, कारण जर आपण पटापट भाजलं हाय फ्लेमवरती तर ते कचवट वास त्याला बेसनाच्या लाडवाला येऊ शकते किंवा बर्फी बनवत असाल तर बर्फी अशी बेसनाचा कचवट वास तुम्हाला लागू शकतो. तर छान लो फ्लेमवरती असं भाजून घ्यायचं. सुरुवातीला ड्राय होईल, पण नंतर नंतर तूप आपोआप बेसन सोडत राहते. तर इथं छान माझं बेसन भाजून झालेलं आहे. आता मी पाक चेक करते. तर पाक ना 2 पद्धतीत तुम्ही चेक करू शकता. एकतर पाणी घ्यायचं असं प्लेटमध्ये आणि आपलं जर पाक जमा होत असेल पाण्यामध्ये, असा गोळा तयार होत असेल तर तुम्ही समजायचं की तो पाक झाला. आणि हे थोडी मला थोडी समजलं नाही, त्याच्यामुळे मग मी काय केलं आणखी मी असं हाताला लावून बघितलं. हे बघा, असं हाताला लावून बघितल्यानंतर एक तार दिसते तुम्हाला, म्हणजेच आपला पाक झालेला आहे. तर यामध्ये ना पाकामध्ये तुम्ही असल्यास तर हळद पण टाकू शकता आणि फूड कलर असल्यास फूड कलर पण टाकू शकता. तर आता मी परत प्लेटमध्ये घेतला बघा, तर एका ठिकाणी आपला पाक असा जमा होत आहे, म्हणजेच आपला पाक झाला. जर कच्चा असला ना तो पाण्यामध्ये मिक्स होऊन जातो, एका ठिकाणी थांबत नाही. तर मी पाकामध्ये थोडासा माझ्याकडे फूड कलर होता तर थोडासा फूड कलर टाकलेला आहे. तुम्ही हळद टाकली तरी खूप छान कलर येतो. मी हळद पण टाकून घेतलेली आहे, बऱ्याच वेळा हळद टाकून पण केलेला आहे. तर पाक झालेला आहे. बेसन पण छान माझं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही हे मेजरमेंट फक्त या मेजरमेंटनी करा, व्यवस्थित सर्व होते आणि पाक पण कच्चा राहू द्यायचा नाही. जर तुमचा पाक जर कच्चा राहिला त्याने पण तुमचे लाडू खराब होऊ शकतात, चव त्याची बिघडू शकते. तर आता तुम्हाला असं वाटेल की खूप पातळ झालेलं आहे आपलं, याचे लाडू कसे काय होणार. तर थोड्या वेळानंतर छान मिक्स करून घ्यायचं. जे पण गाठा वगैरे काही असतील, बेसन असं थोड्या गाठा वगैरे राहत असतील तर छान मिक्स करून घ्यायचं. आणि 10 ते 15 मिनिट, जास्त थंडी असेल तर 10 मिनिटात बघा माझं 10 मिनिटात असं छान ड्राय झालेलं आहे. जर आपल्याकडे जर गरमी असेल, गरमीमध्ये तुम्ही बनवत असेल तर कमीत कमी 20 मिनिट तुम्हाला लागतील ड्राय व्हायला. त्याच्यासाठी तुमचा पाक पण व्यवस्थित झालेला पाहिजे. तर माझं आता 10 इकडे थंडी असल्यामुळे 10 मिनिटामध्ये माझं सुकलेलं होतं सर्व माझं लाडू याचं. तर मी ड्रायफ्रूट्स आणि यामध्ये इलायची पावडर मी टाकून घेतली आणि छान असं मिक्स करून ठेवलं. नंतर मग आमचं अदितीच्या बाबाला पण मग वाढून दिलं होतं, त्यांना जेवायचं होतं त्यांना वाढून दिलं. तर छान मी आज वरण भात, बीटरूट आणि आपलं कॅरेट, कुकुंबर याचं मी सलाड केलेलं आहे सुकं आणि आपली भाजी बघा किती छान दिसते. त्याच्यानंतर महाराजांना पण मग मी नैवद्य दाखवला. जे पण आज मी स्वयंपाक केला होता ते सर्व महाराजांना मी नैवद्य दाखवला आणि त्याच्याबरोबर लाडू ठेवलेला होता. ऑलरेडी एक लाडू <laughs> अदितीच्या बाबाने त्यातला खाल्ला होता प्रसादामधला. तर मी म्हणजे नैवद्य दाखवल्यानंतर त्यांचं जेवण झालं, त्याच्यानंतर मग मी त्याची क्लिप घेतली होती. तर त्यांचं जेवण झाल्यानंतर त्यांनी प्रसाद घेतलेला होता.
तुला त्याच्या.
माझ्या हाताचा खाते का तू?
हो.
खायचे तुला? हा मी छोटा करून देते तुला आणखी, मग तू पूर्ण खाशील.
मोठा कल्ला की
मोठा मोठा तू खाशील.
कधी बी काही बी सापडते.
मोठा कल्ला की अम्मा, मोठा कल्ला की अम्मा, मोठा कल्ला की
मला वाटतं फ्रीजवळच थर्ड मिळाला. काय म्हणणं आहे तुझं या गोष्टीवर?
हा हा घे छोटूसा.
तो मला
पूर्ण खाशील काय?
दिला होता का मग तुला?
नाही माहिती.
हां.
हाय दिसला. ये फोर दिसला. फ ओ फ ओ अ र
आणि ते साडीची घडी का बरं मोडली अशी? हां,
ने भूत होते भूत्या.
फो अ र
तू भोवत्या होती आणि ते खराब झाली ना आता माझी साडी.
फो अ र
हां, मी छान घडी करून ठेवली त्याची आणि तू त्याची घडी मोडली आणि सरळ घरात फिरवली तिला.
फो अ र.
आता कोण घडी करीन माझ्या साडीची?
बाबा.
बाबा? बाबा घडी करत असतात.
हो.
फो फो कसा लिहिता? फो
सांग बरं तुझ्या बाबाला.
तुम्ही घरी करता एकदा बाबा साडीची.
छान लिहितो मी. हा.
कसं?
हा की छोटासा
ओके. इथं.
हातावर घ्यायचा.
चिमणी माझी चिमणी ग. Polizei kommen.
कसे झाले बाकी लाडू? का हो? का ग डुबरे, पुरा खायतो हा, असं आणून टाकायचं नाही यामध्ये, ओके? तर बघा किती छान आपले लाडू झालेले आहे. चवीला पण खूप छान झालेले आहे. थोडं तुम्हाला असं वाटत असेल की ड्राय झालं तर त्याच्यानंतर तुम्ही ना थोडं गरम करून लाडू बनव, म्हणजे मी 1-2 घंट्यांनी लाडू बनवले, तर मी आधी थोडं गरम केलं आणि परत छान चुरून घेतलं आणि मग त्याचे लाडू बनवले. खूप छान चवीला तर खूप छान झालेले होते. तुम्ही नक्की करून बघा. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका, इलायची पावडर टाका, छान चवदार बनतात. त्याच्यानंतर सर्व आवरून झालं माझं. मग महाराजांना मी छान अभिषेक केला, केसर चंदनाच्या दुधाने, त्याच्यानंतर पंचामृताने आणि पाण्याने त्यांचा अभिषेक करून घेतला. पूजा जी करायची होती ती पूजा मी करून घेतलं. खूप छान प्रसन्न वाटते. थोडा उशीर झाला मला पूजा करायला, सकाळीच करायला पाहिजे होती, पण आज मी म्हटलं ना सकाळी थोडी दगदग झाली, त्याच्यामुळे मग मी सर्व प्रसाद वगैरे करून घेतला आणि मग नंतर मी पूजा करून घेतली. आरती वगैरे करून घेतली. आणि आज अदितीच्या बाबांना फर्स्ट टाईम ट्राय करत होते, थोडा छान साऊंड आला शंखामधून, मला तर जमतच नव्हतं. तर असं होतं आजचं माझं रुटीन. तर परत एकदा तुम्हा सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला मग परत भेटू, तोपर्यंत.